नायलॉन मांजा विक्री करण्यास बंदी असतानाही सिडको व अंबड भागातील विक्रेते सरासपणे घातक अशा नायलॉन मांजाची विक्री करत असल्याचे निदर्शनास आले बुधवारी दिनांक अकरा रोजी आंबड पोलीस ठाण्याच्या पुढे शोध पथकाच्या वतीनं या संदर्भात छापेमारी करत एका विक्रेत्यास ताब्यात घेतला असून त्याच्याकडून नायलॉन मांजाचे तब्बल तीसहून अधिक रील पोलिसांनी हस्तगत केले पतंग उडवताना वापरण्यात येणाऱ्या घातक अशा नायलॉन मांजा विक्री करण्यास व साठवणुकीस बंदी असतानाही सिडको नाशिकच्या अंबड भागात विक्रेते सरासपणे नायलॉन मांजा विक्री करत असल्याचं निदर्शनाला आहे खबरदार या पुढील काळातही नायलॉन मांजा विक्री व साठवणूक कराल तर जेलची हवा खाल असा इशारा आंबड पोलीस ठाण्याच्या वतीनं देण्यात आला याबाबत पोलिसांनी सांगितलं की अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी काही विक्रेत्यांच्या दुकानावर नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांना मिळाली होती त्यानुसार त्यांनी अंबड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रमुख जनक सिंग गुणावत यांच्या टीमने बुधवारी दिनांक अकरा रोजी सायंकाळी मोरवाडी गावात पाण्याच्या टाकीजवळ पाहणी केली असता नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती मिळाली त्यानुसार त्यांनी अल्ला पक्ष नईम शेख वयवर्ष एकोणीस यास विना परवाना नायलॉन मांजा विक्री करत असल्याचं दिसून आलं त्यास ताब्यात घेतलं असता त्याच्याकडून मांजाचे तीस गट्टू हस्तगत करण्यात आले आहेत सदरची कारवाई ही गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक झनक सिंग गुणावत तसेच किरण राठोड घनश्याम भोये संदीप भुरे यांच्या पथकाने केली आहे काल दिनांक अकरा बारा दोन हजार आंबड पोलीस ठाण्याचे दिव्य पथकाचे पी एस आयकोन आहोत साहेब शिरसाट साहेब आणि आम्हाला गुप्त माहिती मिळाली की हे किसन हा नयनॉन माझ्याची छुप्या पद्धतीने विक्री करत आहे तर आपण त्या बातमीची खात्री केली आणि दिवी पथकाचा स्टाफ बनवून आपण छापा मारला तर जवळपास आपल्याकडे नयनॉन मांज्यातील तीस घट्ट आपल्याला मिळून आले त्याच्यामध्ये तर आपण त्या ताब्यात घेऊन पंचनाम करून ते गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढे विचार करून चालू आहे की हा एवढ्या मोठ्या प्रमाणात नयनॉन माझ्या बनून आला आहे नागरा तर यामध्ये नागरिकांना एक आवाहन करतो आम्ही की आपण देखील असं नार मांजा असेल तर ते विकत घेऊ नका कारण सध्या पर्यावरणाच्या दृष्टीने आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने ते अतिशय हानिकारक आहे कारण मोटरसायकलवर भरधाव वेगाने जात असताना ते पतंगाचा मांजा तो गळ्यामध्ये अडकून बऱ्याच लोकांचे प्राण गेलेले आहेत किंवा जखमी होत आहेत आणि पक्षी देखील त्याचे पंख वगैरे याच्याने कट होत आहेत तर हा अतिशय मानवता आणि पर्यावरणाच्या दृष्टीने गंभीर असा गुन्हा आहे त्यामुळे आपल्या लहान मुलांना सांगा जानते असामते पण आहे त्यांच्याकडनं तो खरेदी होते परंतु तुमचा जो आनंद आहे त्या तुमच्या आनंदामुळे आनंद दुसऱ्याकडे जीव जाऊ शकतो म्हणून आपण आंबड परिसर आणि इतर ठिकाणी जे काही मान्यवर नागरिक का आहेत त्यांना कळकळीची विनंती आहे आणि नाशिक शहराचे मान्य पोलीस आयुक्त संदीप साहेब मी पहिल्यापासूनच याकरिता मुलांमध्ये प्रबोधन करण्याकरता आणि जे कोणी वारंवार सामना ऐकत असेल त्यांच्या करण्या कारवाई करण्याकरता आम्हाला आदेशित केले तर आम्ही यापुढे देखील नारायण मांजेची विक्री करताना कोणी दिसेल तर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत आणि मुलांना पण आम्ही मैदानावरचं प्रबोधन करणार आहोत तर याच्यामुळे जे अभागी लोक आहेत ज्याचं विनाकारण त्याचे जीव जाऊ शकतो तर तो जीव वाचवू शकतो आपण याच्यातून तर तोही नव भाजी खरेदी करू नका आणि रस्त्यावर पतंग उडू नका कच्चीवर पतंग उडू नका इलेक्ट्रिकच्या तारा असतात ते अडकून अपघात होऊ शकतात तर आपण आनंद साजरा करताना सुरक्षा आणि पर्यावरणाची आपण जतन या दोन्ही गोष्टी केल्या पाहिजे धन्यवाद नितीन चव्हाण सिडको